तुम्ही कधी वाईन टेस्ट केली आहे किंवा कधी प्रत्यक्ष साप पाहिलाय? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न विचारतोय, मुळात या दोन्ही प्रश्नांचा एकमेकांशी संबंध काय? बरोबर आहे तुमचं, हा संबंध प्रश्नांमधून लक्षात येण्यासारखा नाहीये. कारण वाईन टेस्ट करणं आणि साप पाहणं या दोन्ही गोष्टी थ्रिलिंग असल्या तरी त्या टोटली वेगळ्या आहेत. पण आता मी जर म्हटलं की तुम्ही सापाची वाईन टेस्ट केली आहे का किंवा ती पाहिली आहे का, तर तुमची रिॲक्शन काय असेल? खरं तर या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन ऐकूनही अनेकांच्या अंगावर काटा आला असेल. पण सांगतो, या snake wineचा जगात किती ट्रेंड आहे आणि किती लोक आवडीने ती पित आहेत. ही snake wine मेलेला नाही तर चक्क जिवंत सापांपासून बनवल्या जाणाऱ्या snake wineची रेसिपी फार डेंजर आहे. सगळं सांगतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात Lagavbatti. Rum, whisky, vodka, wine अशा अल्कोहोलच्या अनेक प्रकारांबद्दल अनेकांना माहिती असेल. तुमच्यापैकी अनेकांनी त्याविषयी ऐकलं असेल किंवा काहींनी ते टेस्टही केलं असेल. पण तुम्ही कधी सापांपासून बनवलेली वाईन चाखली आहे का? कदाचित तुमचं उत्तर नाही असंच असेल, कारण जगभरातील अनेक देशांमध्ये फेमस असलेली ही snake wine भारतात अजून तरी फेमस झालेली नाही. ही वाईन सर्वात आधी बनवण्यात आली ती vitenamमध्ये. तिथल्या पश्चिम झोऊ राजवंशाच्या काळात ती पहिल्यांदा बनवली गेली. या snake wineला व्हिएतनामी भाषेत ख्मेर असं म्हणतात. व्हिएतनामी पौराणिक कथांमध्ये साप हा उष्णता आणि पुरुषत्वाचं प्रतीक मानला गेलाय. यामुळे सापापासून बनवलेली ही वाईन तिथं प्रचंड लोकप्रिय आहे. एक शक्तिशाली कामोत्तेजक म्हणून देखील ती प्यायली जाते. vitenamमधून ती हळूहळू चीनमध्ये लोकप्रिय झाली. चीनी भाषेत पिनिन म्हणून ती फेमस आहे. चीन, vitenam व्यतिरिक्त ही वाईन आग्नेय आशिया, उत्तर कोरिया, लाओस, थायलंड, ओकिनावा आणि कंबोडियामध्ये देखील तयार केली जाते. तसं तर या देशांमध्ये सापाचं मांस खाणं देखील कॉमन गोष्ट आहे. त्यांच्या पारंपरिक जेवणाचा तो एक भाग आहे. पण वाईनकडे हे देश एखादं व्यसन किंवा लक्युरियस पेय म्हणून पाहत नाहीत, तर औषध म्हणूनही ही वाईन या देशामध्ये प्यायली जाते. असं म्हटलं तर कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, कारण सापाच्या इतक्याशा दंशानेही माणूस जिथं मरतो तिथे त्याच्यापासून बनवलेली दारू किंवा वाईन ही औषधी कशी काय असू शकते? तर त्यामागचं कारण आहे ती बनवण्याची रेसिपी. ती अशा पद्धतीने बनवली जाते की त्यातला विषारी गुणधर्म नष्ट होतो आणि ती औषधी बनते. ती कशी ते पहा. आधी एका मोठ्या बाटलीत जिवंत साप पकडून ठेवला जातो. त्याला तीन चार दिवस उपाशी ठेवलं जातं. नंतर याच बाटलीत तांदूळ किंवा इतर धान्यांपासून बनवलेली वाईन टाकली जाते. भुकेलेला साप ती वाईन पिऊन मग उलटी करतो. याचवेळी त्याच्या शरीरातला सगळा कचरा निघून जातो. मग तसाच तो साप उचलून एका स्वच्छ बाटलीत ठेवला जातो आणि त्यात नव्याने तांदूळ किंवा इतर धान्यांची वाईन टाकली जाते. जवळजवळ चार ते सहा महिने हे मिश्रण आंबवण्यासाठी असंच ठेवून दिलं जातं. साप हळूहळू त्या जारमध्ये आपला जीव सोडतो आणि वाईनमधल्या अल्कोहोलमुळे त्याच्या शरीरातलं विषही संपतं.
फॉर्मल्डिहाइड नावाचं यंत्रही कधी कधी त्या बाटलीला जोडलं जातं, जे साप मारण्याची प्रक्रिया लवकर करतं. अशा पद्धतीनं ही snake wine तयार केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पण ही snake wine पिणं खरंच सुरक्षित आहे का? तर काही अभ्यासातून असं दिसून आलंय की snake wineमध्ये वेदनाशामक म्हणजे वेदना कमी करणारे आणि जळजळ कमी करणारे गुणधर्म असतात. इथेनॉलचा वापर तांदळाच्या wineमध्ये देखील केला जातो, जो सापाच्या विषाला निष्क्रिय करतो. पण ही wine बनवण्यासाठी सामान्यतः फारसे विषारी साप वापरले जात नाहीत. असं असलं तरी कुठल्याही मद्य किंवा व्यसनीय गोष्टींवर जसं हे मद्य पिणं धोकादायक ठरू शकतं असा धोक्याचा इशारा दिलेला असतो, तसा इशारा या wineच्या बॉटल्सवरही दिलेला असतो. दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकन हार्ट असोसिएशनचा एक संशोधन अहवाल सादर करण्यात आला होता. त्या अहवालात असं म्हटलं गेलं होतं की जर तुम्ही जेवणासोबत रोज एक ग्लास wine प्यायली तर तुम्हाला टाईप टू मधुमेहाचा धोका कमी होतो. तसंच आणखीन एक संशोधन अमेरिकेच्या Center for Disease and Prevention Health एजन्सीनं केलं होतं. त्यात या एजन्सीनेही एक दोन ग्लास wine पिणं हे शरीरासाठी फायदेशीर असल्याला दुजोरा दिला होता. महिलांनी दररोज एक ग्लास wine तर पुरुषांनी दोन ग्लास wine प्यायला हरकत नसल्याचं म्हटलं होतं. कुठलंही हार्ड ड्रिंक अतिप्रमाणात घेतलं की त्याचं व्यसनात रूपांतर होतं आणि ते शरीरासाठी केव्हाही घातकच आहे असं नव्याने सांगायला नको. पण wineबाबत मात्र तिचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. पण तरीही ही अनोखी snake wine अनेक आजारांवर उपचार करणारी असा दावा ती घेणारे अनेक देश करतात. असं म्हटलं जातं की या wineचा वापर कुष्ठरोग, जास्त घाम येणं, केस गळणं, कोरडी त्वचा, संधिवात इत्यादी अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. पारंपरिक चीनी औषधांनुसार विविध आजारांवर उपचार करण्यासाठी शॉट्सच्या स्वरूपात ती वापरली जाते. चीन, Japan, Cambodia, Korea, Laos, Taiwan, Vietnam आणि थायलंडमध्ये तुम्हाला ती wine रस्त्याच्या कडेला असलेल्या स्टॉलवरही सहज मिळते. लोक हे शॉट्स रस्त्यावर उभ्या उभ्या विकत घेतात आणि पितातही. मात्र भारतात तिच्यावर निर्बंध आहेत. लुप्त होणाऱ्या प्रजातींच्या संरक्षणाचा कायदा लक्षात घेता अशा प्राण्यांच्या आयातीवर बंदी घालण्यात आली आहे. सापाची wine बनवण्यासाठी वापरला जाणारा सगळ्यात लोकप्रिय साप म्हणजे cobra, पण त्यांची आयात करण्यास मात्र मनाई आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.